नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा वाजले साडेपाच तर सकाळच्या आणि मस्त असं चालू आहे सकाळी सकाळी स्वयंपाक. इकडं वडी तळायची चालू आहे आणि कणिक पण मळून घेतले. बघा आपण साडेपाच वाजले, त्यामुळे अजून अंधारच आहे. तर रांगोळी वगैरे काढून घेतली, इकडं सारण वगैरे करून घेतलं होतं रात्रीच मी. तुळशीची पूजा करून घेतली, रांगोळी पण काढली, दिवा वगैरे अगरबत्ती सगळं लावून घेतलं. आणि सकाळी आज लवकर अजून जास्तीचीच पूजा झाली आहे पहाटे पहाटे. तर ह्यांनी जाणार आहेत शंभूकड, आज आहे पालक सभा, त्याच्यामुळे बघा लवकर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर त्याच्या आवडीचा मेनू चालू आहे करायला. वडी केली आहे, बटाट्याची भाजी बनवली आहे, चपाती आणि मस्त अशी पोळी पण बनवायची आहे. आणि बघा आता देवपूजा पण करून घेतली होती मी. तर कोरा चहा वगैरे बनवला आणि फ्रेश असं सकाळी सकाळी अजून लवकर जास्त आज नेहमीपेक्षा पूजा झाल्यामुळं अजून छान वाटतं. आणि इकडे चालू आहे बघा पोळी बनवायला. तर अशी होती माझ्या लेकाकडे जाण्याची तयारी. बाय सर्वांना. तर नाही तर दुपारी आम्ही मम्मीकडे चाललो होतो. तर मस्त असं रस्त्याने बघा कसलं हिरवगार आहे कुठं कुठं. तर पेरणी पण केलेली आहे बघा. असं रस्त्यानं मस्त असं थंडी पण जास्त वाजते. उंच बघा किती गेलीत नारळाची झाडे. तर हा आहे पंढरपूर सावे, म्हणजे सावेला जाणार आहे. इथून पंढरपूरला पण जाता येतं. इकडं माझे राहते आई. तर हे आंब्याचं झाड आहे. तर बघा आमचे पप्पा इथं गये आणि शेळी हिंडवायला लागले. तर इथून असं आहे आमच्या मम्मीचं घर. तर आलो घरी. असं आहे बघा परिसर बाहेरचा आणि रोड टचच आहे. इथं ना बघा आम्ही जेवण वगैरे करून बसलो होतो आणि माझ्या शेजारी पप्पा पण बसले होते. तर विचारत होते कधी यायचं शंभूचा फोन वगैरे. तर आम्ही पेरूचं झाड आहे, झाडाखाली बसलो होतो. मम्मी पण बसलेली पलीकडं आणि श्राव पण आहे. तर पप्पाला पण आज काही काम नव्हतं आणि पप्पांनी मेन म्हणजे शेळी आणली होती ना बाजारातून सांगोल्यातून, त्यामुळे आज रविवारची सुट्टी पण होती. श्राव बसली इथं गाडी, इथं बघा मम्मी बसली आणि समोरच पेरूचं झाड आहे आणि त्याच्यावर बघा दोडक्याचा वेल पण चढला. भरपूर अशा कळ्या लागलीत, पण छोटे छोटे दोडके लागलेत. मम्मी तर म्हणते ती काही मोठं होतच नाही तर ते काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, पण व्हायला पाहिजे होतं. आणि असंच बसलो आहे आम्ही बघा झाडाखाली, मस्त वाटतं बसायला. आणि इथं आमच्या इथं कसं गारगार लागतं, तिथं जरा वेगळं झाडाखाली थोडंसं ऊन थोडीशी सावली आणि छोटं छोटं पेरू पण होतं आणि भरपूर असे पेरू असतात झाडाला, पण बहर संपलाय ना त्यामुळं पेरूच नव्हते. एका दुसरा पप्पा शोधत होतं.
आणि त्याच्यामुळं बघतो म्हणलं झाडावर आहे का एखादा, तर राहूला पण दिसला होता छोटासा थोडा पिकलेला. त्यामुळं मग चढून झाडावर आकडा आहे त्याच्यामुळं काढतो म्हणलं, तर भरपूर गोड असे पेरू आहेत बघा. त्यामुळं पप्पा म्हणले थांब मी काढतो. आणि आम्ही ना इथं शंभूच्या फोनची वाट बघत बसलेलो, तर आमचे ह्याने अजून पोहोचलेच नव्हतं. त्यामुळं बघा
काय आलंय हो पप्पा ते बीट बीट बघा उगून आलंय.
बट
आणि तिकडं कांद्याला बी घाला, एक कांद्याचं रोपण लावलं मम्मी, तर मोठा लट कांदा झाला आणि पात आले त्याला. आणि हे असा घास लावलाय थोडासा, नळाचं पाणी येतं त्यामुळं. आणि भेंड्या आल्याच नाही ती घ्यायला ग मम्मी.
दोनच आले तेवढंच दोन नेमन दोनच येते.
<laughs> माझ्याकडं माझ्याकडे दोन्ही झाडाला एवढे एक एक आले, त्यांना फुलं अजून लागले तिकडं मग.
काय हाती पडली की तिथं पण काय नाही इथं काय नाही येत नाही मॅडम.
आता हे करायला लागते. ते काळी माती टाक, काळी माती टाकायला.
आणि तो का तिथे एक टोमॅटो पण लागले, तुम्हाला दिसत असेल तर एक मोठं टोमॅटो. हा काळ.
तर बघा ही बसली ना शेळी, तर लांबून दिसत असेल तुम्हाला, तर ती शेळी आणली आज पप्पांनी. तर भरपूर असे शेळ्यांचे रेट वाढलेत, आठ हजार रुपये घालवलेत त्या शेळीला बघा.
मला श्रावणीने पाणी आणून दिले बघा.
आता बोटाएवढ्या बोटाएवढं मोठं झालं.
उपकार केला.
बरं झालं सारखं तेवढं जाऊ खा सांगू नका बसा होतं लिस्ट लागायला लागली बोटावडा हाय दाट लागले या पटाच लागले आता शंभर लागले.
तर बघा पेरू काढायला लागलेत पप्पा. आणि पेरूच नाही आता, मध्ये लय लागलो होता अगं पेरू याला. आणि झाड आता हे झालंय है का नाही, फुटून यायला लागले झाड, त्यामुळं फळ संपलंय ह्याचं.
तिकडं पण लाग काढू नका.
कच्चा काढू नका पप्पा, खाता येत नाही बाबा आपल्याला, तर उगं त्याचं कशाला हे करताय.
तिथलंच कुठलं तर खात बसलं
तर आमची गाई बघा यायला झाली आता, गाई बांधले रानात.
तिथले तिथले म्हणजे सोने
कि कोण
ते ते आकडा आकडा त्या आकड्याला लाव पप्पाला तो कपड्या पायात खेळ दोघं किती तो बसले ते
कितवा महिना आहे ग गाईला? हो आमच्या पप्पांची सायकल बघा.
वरून खाऊ द्या. हा, काढा. बाबा आकडा बाबा बाबा
नसलं तर राहू दे श्रावण, उगाच कच्चा काढून ते कच्चाच आहे ना. बघू पेरू. हो ताटली एवढी हलकी तेवढी उडून जाईल की. बघू
कसं लय काय कसं
हे बघा कच्चा आहे पेरू काढलं.
हे काढू.
हो का श्रावण आमच्या पेरू आणला मोठा लाट पेरू. नाही तर कसलं पेरू खाऊन खाऊन येतं काय.
दिवाळीत लय शिजलं नसते ग त्याच्यावर सोने इकडे इकडे चालू ती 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 कसं दिसते का ती तिथलं तिथला जायची दोन होते त्यातले चाकू आणला तसं.
हम्म हे जरा बरं आहे बघा, चांगलं आहे, त्यामुळे मी खाल्लं.
हे.
हा ती म्हणते ती तीच मला वाटलं दुसरा
जरा लांबनं चांगलं दिसतंय.
हो.
<laughs>